करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा येथे नगरपरिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. नगराध्यक्षपदासह दहा प्रभागातून वीस नगरसेवक पदाच्या जागा निवडीसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. दरम्यान सदर निवडणुकीसाठी एकूण मतदार प्रभागनिहाय किती आहेत त्याचीच माहिती या भागात आपण पाहणार आहोत. करमाळा शहरात एकूण दहा प्रभाग असून या दहा प्रभागातील एकूण मतदारसंख्या ही बावीस हजार एकशे सोळा इतकी आहे. त्यामध्ये अकरा हजार अठ्ठेचाळीस पुरुष तर अकरा हजार सहासष्ट महिला आणि दोन इतर अशा मतदारांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक एकमध्ये एक हजार दोनशे सत्तर पुरुष आणि एक हजार दोनशे अकरा महिला अशा प्रकारे एकूण दोन हजार चारशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये एक हजार एकशे सत्याहत्तर पुरुष आणि एक हजार एकशे ऐंशी महिला अशा प्रकारे दोन हजार तीनशे सत्तावन्न मतदार आहेत. प्रभाग क्रमांक तीनमध्ये एक हजार तीनशे तीन पुरुष आणि एक हजार तीनशे आठ महिला अशा प्रकारे दोन हजार सहाशे अकरा इतके मतदार आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये एक हजार एकशे पंचावन्न पुरुष आणि एक हजार एकशे एकोणतीस महिला अशा प्रकारे दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतदार आहेत. तर प्रभाग क्रमांक पाचमध्ये एक हजार चौतीस पुरुष आणि नऊशे सत्याहत्तर महिला अशा प्रकारे दोन हजार अकरा इतके मतदार आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये एक हजार ब्याऐंशी पुरुष आणि एक हजार एकशे नव्याण्णव महिला अशा प्रकारे दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी इतके मतदार आहेत. तर प्रभाग क्रमांक सातमध्ये एक हजार एकशे सहासष्ट पुरुष आणि एक हजार तीनशे दोन महिला तर एक इतर अशा प्रकारे दोन हजार चारशे एकोणसत्तर इतके मतदार आहेत. प्रभाग क्रमांक आठमध्ये नऊशे अडोतीस पुरुष आणि नऊशे एकोणऐंशी महिला आणि एक इतर अशा प्रकारे एक हजार नऊशे अठरा इतके मतदार आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये आठशे अडुसष्ट पुरुष आणि सातशे तीस महिला अशा प्रकारे एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव इतके मतदार आहेत. तर प्रभाग क्रमांक दहामध्ये एक हजार पंचावन्न पुरुष आणि एक हजार एक्कावन्न महिला अशा प्रकारे दोन हजार एकशे सहा इतके मतदार आहेत. सर्वात कमी मतदार हे प्रभाग क्रमांक नऊमध्ये असून त्यांची संख्या एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव इतकी आहे. तर सर्वात जास्त मतदारसंख्या ही प्रभाग क्रमांक तीनची असून त्या ठिकाणी दोन हजार सहाशे अकरा इतके मतदार आहेत.